नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव शरद आहे आणि सांगितलं माझं नाव शरद, परत रिपीट का केलं काय माहिती, असं चुकतं कधी कधी. तर माझ्या मी असं मी टीव्हीच्या समोर बसलोय, का बसलोय ते पण सांगतो मी. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा सगळ्यांचा म्हणजे म्हणजे आई मला जेवढं माहिती आहे हा सगळ्यांचा खूप आवडता सिरियल होता गंगाधर टिपरे. आणि आबा तर सगळ्यांचं म्हणजे आबांसाठी बघणं म्हणजे एकदम वेड होतं मला. बाय the way, हा आज आता तर तो सिरियल बंद होऊन म्हणजे 20 वर्ष, म्हणजे आता तेव्हा माझी एज किती होती, अराउंड म्हणजे 15-16 वर्षाचा असेल मी, 14-15 वर्षाचा असेल. तर म्हणजे त्याच्या अगोदरचा सिरियल आहे हा. आणि तेव्हा आमच्याकडे ब्लॅक अँड व्हाईट TV होता. हो, ब्लॅक हा जेव्हा सिरियल स्टार्ट झाला होता ना, म्हणजे 20 वर्षाच्या माग त्याच्या अगोदरच आहे. म्हणजे मी अराउंड 20 इयर्स सांगतोय, कारण की मी थोडा रिसर्च केला होता 20 इयर्स बॅकचा. तर तेव्हा आमच्याकडे ब्लॅक अँड व्हाईट TV होता आणि म्हणजे छोटासा टीव्ही होता आणि तो कधी कधी बंद पडायचा तर मी आपटून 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 त्याला बघायचं. हा जो सिरियल आहे ह्याच्यामध्ये बरेच छान छान कॅरेक्टर म्हणजे शिर्या, शलाका. तर म्हणजे जस्ट मला शलाकाबद्दल सांगायचं त्या टायमध्ये म्हणजे जस्ट म्हणजे मी मुलगा आहे म्हणून सांगतो, तेव्हा तर माझं लग्न नव्हतं झालं होतं. तर असं असताना त्या मी जेव्हा तुम्हाला थोडं पुढे शलाकाला दाखवीन जरा, ती किती मस्त दिसायची म्हणजे त्या टायमाला, म्हणजे around 20-22 years back lifestyle कशी होती ना माणसांची. माणसं थोडे टेन्शन फ्री जगायचे, एवढा वर्कलोड नसायचा, कामाचं टेन्शन नसायचं, माणसं खायचं, जेवण पण त्या टायमाला खूप चांगलं मिळायचं. तेव्हा असं पोल्युशन पण खूप कमी होतं म्हणजे. आणि म्हणजे तेव्हाची लोकं खूप वेगळी दिसायची. आणि आताची लोकं बघा, आताची लोकं जर तुम्ही बघाल ना, म्हणजे लिटरली थर्टीजमध्ये तर असं वाटतं की 50 वर्षाची झाली. म्हणजे आता ते त्यांची पण चुकी नाही, लाईफ एवढी फास्ट फॉरवर्ड झाली आहे, काम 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 करून काम माणूस तिथेच संपून जातो. मला हे सांगायचं होतं. आता मी कृतिकाला बोललो की प्लीज जरा ती येईल ना शलाका, मी तुम्हाला शलाका कोणाला कोणाला आवडायची, माझ्या बायकोला खूप आवडायची शलाका. बाय the way मी शलाकासाठी नाही बघायचो, मी ह्यांच्यासाठी बघायचो. तर आता मी सध्या ते यूट्यूबवर बघतोय. आणि तर ह्याच नोटवरती मी हा ब्लॉग सुरू केला. तर असंच मी सांगत होतो कृतिकाला बरंच काही. आणि कृतिका इथे बसली.
हो हो.
आम्ही आता आमचं जेवण झालं, आता जेवण करून मस्तपैकी आज तिने माझ्यासाठी मस्त आलूचे नाही कुठले पराठे बनवले, नॉर्मल पराठे बनवले होते.
आलूचे नाही, नॉर्मल पराठा बनवलेला, मसाला पराठा बनवला होता.
हो, आणि मस्त भेंडीची भाजी आहे, बटाटा टाकलेला, एकदम भारी पोट भरले. म्हणजे जस्ट जिममधून आलो. आणि हा आज मी जसं आलो ना, नॉर्मली मी थंड पाण्याचीच आंघोळ करायचो. मध्ये मी अराउंड एक हफ्ता गरम पाण्याची आंघोळ केली, खूप जास्त थंडी पडायला लागलेली.
जेव्हा थंडी चालू झाली होती.
पण मी आज बोललो की भाई आज मैं फिर से थंडा पाणी से नहाऊंगा. आणि मी आज लिटरली परत तो शावर ऑन केला आणि शावरच्या खाली आंघोळ केली. तर मी कृतिकाला सांगत होतो शावरमध्ये म्हणजे आता बघ कसं आहे, सगळ्यांना माहिती आहे, मी पहिले चाळीमध्ये आमच्या शावर वर नव्हता, <laughs> बादलीमध्ये मग टाकायचं, डोक्यात पाणी टाकायचं, धनाधन आंघोळ.
धनाधन आंघोळ करायची आणि बाहेर ये.
हां, तर इथे जरा जेव्हा शावरची आंघोळ करतो ना तसं वाटतं खूप थोडं असं, म्हणजे मला असं खूप मला आतून खूप की मी खूप श्रीमंत आहे, मी खूप जास्त श्रीमंत आहे, मी असं फील घेतो की भाई मैं कुछ अलग ही लेवल का स्टार हूँ.
म्हणजे तो बाहेरून आला ना, सांगते तुम्हाला, तर त्याला श्रीमंत हा शब्द कसा आठवला. तो जसा आला ना बाहेरून बाथरूम मधून, तर म्हणजे टावेल गुंडाळून सांगून टाकते आता, <laughs> टावेल गुंडाळून आला तसा बाहेर आल्यावरती असं असं केस करून बोलतो, वा मला ना शावरमध्ये आंघोळ केलं ना श्रीमंत झाल्यासारखं वाटलं ग एकदम.
हा, पण अशी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर तुम्ही सुख शोधलं ना तर तुमची लाईफ खूप हॅपी होईल. आणि आम्ही असंच करतो. आणि
हा,
काय फिलॉसॉफी मार.
आम्ही असंच करतो आणि ह्याने असंच करावं अशी माझी इच्छा आहे.
आणि आता झालं काय माहिती का,
सुधारलाय पण तो खूप 5 वर्षात.
हो मी बराच सुधारलोय, म्हणजे मी लग्न केल्यापासून खूप जास्त सुधारलो.
खरंच खरंच सुधारलाय.
आणि माझे असे बरेच रिलेटिव्ह होते की बाबू पप्प्या खूप सुधारलाय लग्नानंतर. मला काय कळत नाही कधी मी बिघडला कधी होतो, मला तेच समजत नाही. कधी कधी नाही नाही पहिले तो वेगळा.
बिघडला म्हणजे तसं नाही, विचारसरणी वाईज थोडा, म्हणजे माणूस संसारात पडला ना.
आणि हा कसं होतं ना, मी ना पहिले ना खूप रिझर्व, म्हणजे मी कोणाशी बोलायचो नाही, म्हणजे लोकांना वाटायचं कुसकट नाही, काही जणांना वाटायचं मला खूप ॲटिट्यूड आहे, पण मला ॲटिट्यूड मला मी जास्त नाही बोलायचो, मी खूप कमी बोलायचो तेवढ्या पुढे.
पुसकट रिझर्व नाही बोलत त्याला,
म्हणजे
नाहीच, तेवढ्यापुरतं पण नाही त्याला, नाहीच म्हणजे बोलायचं, समोर कोणी माणूस आला तर बोलायचं हे त्याच्याकडे नव्हतं, म्हणजे बोलायचं नाही तो कोणी घरात आल्यावरती पण. असे सगळेजण अशी म्हणजे ना अशी एक मुंगी तिकडे एक तिकडे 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 <laughs> असं कोणी आलं की सगळेजण आपापल्या कामाला. तसं शरद एकदम वेगळा वेगळा असायचा. आता
खाना खिलाय अब मेरी इज्जत निकल रही. <laughs> तर आता आम्ही ब्लॉग तर असं सुरुवात केली. आणि मी ॲक्च्युली काहीतरी तुम्हाला एक भारी सांगणार होतो, पण माझ्या तर ते लक्षात येत नाही आहे. तर ते जेव्हा माझ्या लक्षात येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. आता मला सांगितलं तर मी गडबड करीन काहीतरी, तर मला थोडं आठवून दे आणि मग मी सांगतो. बाय the way आता तर रात्रीचे 10 वाजून गेलेत, तर 10 वाजलेत, तर थोडासा प्लॅन करतो, म्हणजे थोडा आम्ही गप्पा गोष्टी करू.
हो 10 वाजून गेले.
कारण जेवल्यानंतर आम्ही नॉर्मली बाल्कनीत बसतो, पण आज बाल्कनीत बसायचा माझा मूड नाही आहे.
हे
कारण की काय माहिती का, बाल्कनीत बसलो तर खूप टाईम निघून जातो, खूप टाईम. आणि होतं असं आहे काय माहिती, आम्ही बसल्या बसल्या ना, आज काल मी रात्री ती एक वेबसिरीज लावलेली, मर्डर इन माहीम करून, जिओ सिनेमावरती. तुम्ही कोणी बघितली असेल तर नक्की सांगा. आणि ती बघता आमचं एक ते वेडं क्रेज आहे की एकदा वेबसिरीज चालू केली ती एकदम कंटिन्यू.
नाही नाही ते होत नाही ॲडिक्शन, म्हणजे ते संपेपर्यंत पुढचा पुढचा एपिसोड पुढचा एपिसोड पुढचा असा पण आम्ही बघत राहतो.
हो
आणि मी तुला हे वाचून दाखवलं ना तर सिरियसली म्हणजे मी जस्ट इंस्टाग्राम वाच, पैसा मला नको अनिकेत, तुझं प्रेम पाहिजे बस, मागे नको येऊ, कंडक्टर माझा मामा आहे, कॉलेजमध्ये भेटते तुला तुझी वेडी ज्योती.
दाखव काय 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 इंस्टाग्रामवर तुला काहीतरी दिसलं, दाखव दाखव काय आणखी.
Next morning.
Good morning सगळ्यांना. तर मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे बुधवार, तर व्लॉगची सुरुवात तर केलेली आहे आणि आजचा व्लॉग हा स्पेशली रेसिपीचा व्लॉग असणार आहे. पण रेसिपी म्हणजे जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये काही प्रोडक्ट्स तुमच्यासोबत इंट्रोड्यूस केलेले, तर मी तेव्हा म्हटलं होतं की जे काही प्रोडक्ट्स आहेत ते मला नक्कीच आपल्या व्लॉग्समध्ये जर तुमच्यासमोर शेअर करायला मिळाले तर मी करीन. तर आज मी जी रेसिपी बनवणार आहे त्यामध्ये मी जे आम्ही सेल करतो ते मालवणी कोंबडी वडेपीठ, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या पिठाचे मी कोंबडी वडे आणि चिकन मसाला हे बनवणार आहे. तर अगदी पीठ भिजवण्यापासून काय प्रोसिजर आहे ती मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर सुरुवात करते. आणि आता वडेपीठ भिजवण्यासाठी मी इथे हे वडेपीठ घेतलेलं आहे. जे हा जो चमचा आहे त्याचे मी 5 चमचे घेतलं आहे हे वडेपीठ. त्यानंतर त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ. मीठ थोडं जास्त पण लागू शकतं, टाकते मी. आणि इथे जे मी आहे ते पाणी घेतलेलं आहे, पूर्ण उकळलेलं नाही आहे, कोमट पाणी घेतलं आहे. तर कोमट पाण्याने आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे आणि साधारण 1-2 तासाच्या वरती म्हणजे 2-3 तास आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित पीठ मळल्यावरती थोडं व्यवस्थित फुलेल आणि नंतर आपण वडे करायला घेणार आहे. तर आता हे मी पीठ मळून घेते पाणी टाकून. आणि हे बघा, यातलं थोडं थोडं पाणी घेऊन मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर अजिबात पातळ मळायचं नाही आहे, कारण आपल्याला हे पुन्हा 2-3 तास ठेवायचं आहे, त्यामुळे हे बऱ्यापैकी नरम होतं आणि वडे थापताना सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. आता हे मी झाकून 2-3 तास ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 3 तासाच्या वरती सुद्धा ठेवू शकता, पण 2-3 तास इनफ आहे. तर आता हे मी झाकून ठेवते आणि मग जेव्हा वडे करायला घेईन तेव्हा मी दाखवेन तुम्हाला.
आणि आता इथे मी हे चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मालवणी मसाला, हळद, लिंबू पिळलं आहे आणि थोडं मीठ. असं करून हे एकत्र करून मी ठेवणार आहे आता आणि बाकीच्या वाटणाची तयारी करून घेणार आहे. आणि चिकन बनवण्यासाठी लागणारं हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मी इथे तयार करून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. यामध्ये आहे सुकं खोबरं, थोडं ओलं खोबरं, कांदा आणि आलं लसूण. हे चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हा मसाला तयार झाला की आपण चिकन बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इकडे मी चिकन बनवण्यासाठी भांडं गरम करायला ठेवणार आहे, पण त्याआधी थोडी अजून जी तयारी आहे चिकन बनवण्याच्या आधीची तीसुद्धा करून ठेवणार आहे. एका भांड्यामध्ये पाणी गरम करून ते ठेवणार आहे, कारण आपल्याला ग्रेव्हीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित चिकनची चव तशीच राहते. तर मी इकडे बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि आता गॅस चालू करून हे जे भांडं आहे ते गॅसवरती ठेवलं आहे. इथे आहे मॅरिनेट केलेलं चिकन आणि माझं जे कांदा खोबऱ्याचं वाटण मी तुम्हाला मगाशी दाखवलं ते. तर फोडणीसाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे जो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता चिकन म्हटलं की थोडंसं आपल्याला तेलाचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं आहे, त्यामुळे तेल मी आता भांडं गरम झाल्यावरती त्यात टाकणार आहे बऱ्यापैकी. तर तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आणि त्यानंतर इथे हा मी बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. चांगला तेलावरती तो परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मालवणी मसाला. आणि आता मी टाकलं याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर हा जो मालवणी मसाला आहे तो टाकणार आहे. तर मालवणी मसाला टाकल्यानंतर तो तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चिकनला एक छानशी अशी तेलावरची तरी येईल आणि खूप टेस्ट येईल चिकनला. त्यासाठी थोडासा तेलावरती तो भाजून आणि शिजवून घ्यायचा आहे. नंतर मी यात टाकली आहे थोडी हळद. मसाला आणि हळद थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण जसं तुम्हाला मगाशी मी दाखवलं मॅरिनेट केलेलं चिकन, तर यातमध्ये आपण ऑलरेडी मसाला आणि हळद थोडी टाकलेली आहे, त्यामुळे बेतानेच टाकायचे मसाला. आणि आता हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते मी या तेलामध्ये टाकणार आहे. आता तेलात छान हे परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी एक वाफ येऊ द्यायची.
आणि इथे वाफ येण्यासाठी मी काय थोडं 2 ते 4 मिनटं जरा झाकण ठेवलं आहे आणि लगेच ते वाफेवरती काढलेलं आहे, कारण बोनलेस चिकन जास्त असल्यामुळे चिकन शिजायला आपल्याला वेळ लागणार नाही आहे. त्यानंतर हे जे मी कांदा खोबऱ्याचं वाटण दाखवलं तुम्हाला, तर ते टाकते मी. आता गरजेपुरतं आपल्याला ते कमी जास्त आपण नंतर करू शकतो. तर बऱ्यापैकी मी वाटण इथे टाकलेलं आहे आणि वाटण करताना मी अगदी कमी पाणी टाकलं होतं, त्यामुळे आता आपल्याला जे आपण गरम पाणी टाकू तेव्हा व्यवस्थितपणे वाटण जसं आपल्याला पाहिजे जेवढं कन्सिस्टन्सी त्याप्रमाणे आपण पातळ करू शकतो. त्यामुळे मी जास्त वाटण आता टाकलं नाही आहे. आता हे एकत्र एकजीव केल्यानंतर मी यामध्ये हे जे गरम केलेलं पाणी आहे ते थोडं टाकणार आहे, कारण चिकन शिजतानासुद्धा चिकनला पाणी सुटेल, त्यामुळे मी अगदी थोडंच पाण्याचा वापर इथे केलेला आहे. आणि नंतर आता हलकंसं झाकण ठेवून आपल्याला हे चिकन शिजू द्यायचं आहे. आणि आता इथे एकत्र करून मी याच्यावरती झाकण ठेवून हे चिकन चांगलं व्यवस्थित शिजू देणार आहे, जेणेकरून छान एक व्यवस्थित ग्रेव्ही एकजीव होईल ती आणि आपलं चिकन तयार होईल. आणि ह्याला एक व्यवस्थित उकळ आली की त्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरम मसाला अगदी किंचितसा टाकणार आहोत, कारण आपल्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण ऑलरेडी आहे, त्यामुळे मी जास्त गरम मसाला यामध्ये वापरला नाही आहे. तर आता माझं चिकन शिजलेलं आहे बऱ्यापैकी. इथे तुम्ही बघताय की जेव्हा मी मसाला ॲड केला होता कांदा खोबऱ्याचं वाटण, तेव्हा ते अगदी फिकं दिसत होतं, पण जेव्हा मी झाकण ठेवून हे पूर्ण शिजवलं त्यानंतर छान असा मसाला आणि तरी दिसते त्याला. आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि आपला जो गरम मसाला आहे तो थोडासा गरम मसाला याच्यामध्ये ॲड करून पुन्हा एकदा एक छानशी उकळी येऊ द्यायची. तर आता हे आपलं चिकन एकदम मस्त रेडी झालेलं आहे, खूप टेम्पटिंग दिसतंय. आता मगाशी जे मी तुम्हाला पीठ दाखवलं होतं 2-3 तास ठेवण्यासाठीचं, ते बऱ्यापैकी आता झालेलं आहे पीठ. आणि इथे मी वड्यासाठी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा बऱ्यापैकी तापलेलं आहे. आणि इथे तेलाच्या पिशवीवरती पाण्याचा हाताने हे अशा पद्धतीने वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. वड्यासाठी तेल आपल्याला अगदी कडकडीत आणि खूप छान गरम झालेलं पाहिजे, त्याशिवाय आपले वडे फुलणार नाहीत. तेलात टाकल्यावरती आपल्याला थोडं थोडं झाऱ्याने हलवायचं आहे वड्याला आणि जेणेकरून ते छान व्यवस्थित फुगेल. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं साईडने हलवून आपल्याला वडा छान फुगवायचा आहे. आणि असे मी हे सगळे वडे थापून तयार केलेले आहेत. वडे थोडे लालसरच करायचे जेणेकरून ते आतूनसुद्धा व्यवस्थितपणे शिजतील, कारण कच्चे वडे एवढे छान लागत नाहीत टेस्टला. तर असे मी फटाफट हे वडे करून घेते आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आमचं जेवण झालेलं, म्हणजे आमचं जेवण बनवून झालेलं आहे माझं आणि आम्ही बसलेलो आहोत आता जेवायला. तर फायनली माझ्या बायकोने कोंबडी वडे बनवलेले आहेत.
हे मी बोलणार होतो, म्हणजे मालवणी कोंबडी वडे आणि असे मस्त मालवणी चिकन
एक मिनिट, मी दाखवते तुम्हाला.
गेला आहे. हे मस्त बघा.
लिंबू टाकलाय मस्तपैकी आणि
आता तुम्हाला नाही मिळणार, मी एकटा एकटा खाणार. म्हणजे पोटात दुखायचं. सॉरी सॉरी सॉरी, मी एकटाच खातोय. I am extremely sorry, पण मी थोडंसं टेस्ट करतो.
sorry sorry, एकटाच खातोय.
हे नवीन मालवणी मसाला आहे ना,
येस
आणि कोंबडी वड्याचं पीठ. वाव,
सर, कसं आहे?
भारी लागतं ना.
छान ना?
माझ्या आवशीची
<laughs> आठवण आली, आठवण आली.
हाताची चव आठवली मला. आईने बनवले होते खूप पहिले, आता खूप दिवस झाले.
हो हो, खूप दिवस झाले ॲक्च्युली, ज्यावेळेस मला कुत्रा चावला होता
तेव्हा बनवलं.
आणि मला खायला नव्हतं म्हटलं. एक मिनिट. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आपण वी आर फ्रॉम कोकण असं नाही, पण कसं ते कुत्रा चावल्यावरती असं म्हणतात की काय तेलकट तुपकट खायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. आणि मी ज्या दिवशी सकाळी मला कुत्रा चावला त्याच दिवशी दुपारी कोंबडी वड्याचा बेत होता
तुम्ही दाबून खाल्ला होता.
आणि सगळ्यांनी खाल्ले आणि मीच राहिली होती फक्त. आणि आईंनी सांगितलेलं की कृतिकासाठी मी पुन्हा बनवेन, तर अजून काय मुहूर्त आला नाही आहे, थोड्या दिवसांमध्ये येईल आता लवकरच.
छान लागतंय.
तर आता सध्या
तिने सांगितलंय तिथं अंबरनाथला येणार आहे आणि गावठी चिकन आणायला सांगितलं आणि ती बनवणार आहे गावठी चिकन वडे.
हा, आणि वडे तेव्हा नक्कीच पुन्हा खायला भेटेल.
तेव्हा मम्मीची रेसिपी इथे करेन अंबरनाथला.
येस. तर तुम्हाला ही छोटीशी रेसिपी आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आम्हाला. आणि हे जे
मस्त एकदम थिक टेक्स्चर आलं हे, सॉरी दाखवा.
एक मिनिट,
म्हणजे याच्यामध्ये खोबऱ्याचं म्हणजे मालवणी लोकांचं स्पेशल असतं, खोबऱ्याचं वाटण टाकलंच पाहिजे.
हो, खोबऱ्याचं वाटण. <laughs> आणि याच्यात तुम्ही म्हणाल टोमॅटो, तर टोमॅटो मालवणी चिकनमध्ये टोमॅटो जात नाही, त्याच्यामुळे काही टोमॅटो टाकला नाही आहे मी.
हा नाच नसतं, काय काय टाकत असते पण आम्ही नाही नाही टाकत.
नाही म्हणजे मोस्टली तर नाहीच टाकत. तर आता आम्ही जेवतो आणि मग संध्याकाळी भेटतो तुम्हाला.
मी तर सुरुवात पण नाही केली.
तर हे जे वडेपीठ आहे, मालवणी मसाला आहे, ते जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला नंबर तर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते घेऊ शकता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.